नमस्कार, फलटण चौफेरच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मागील तीन दिवसांपासून फलटण शहर व तालुक्यात प्रचंड मुसळधार पाऊस कोसळत आहे. यामुळे तालुक्यातील ओढ्या नाल्यांना पूर आला आहे. फलटण शहरातील पुणे पंढरपूर रस्त्यावरील खडकेश्वर ओढ्यालासुद्धा यामुळे पूर आला आहे. या पुराच्या पाण्यातून वाहने चालवताना वाहनधारकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. ठिकाणी मोठ्या पुलाची मागणी मागील कित्येक दिवसांपासून येथील स्थानिक नागरिक व वाहनधारकांमधून केली जात आहे. खडकेश्वर ओढ्याला आलेल्या पाणी या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांच्या घरातसुद्धा गेल्याच्या काही घटना घडल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी प्रशस्त पूल झाला तर भविष्यात अशा अडचणींचा सामना नागरिकांना करावा लागणार नाही. त्यामुळे प्रशासनाने या ठिकाणी तातडीने मोठ्या पुलाची उभारणी करण्याची मागणी येथील स्थानिक नागरिकांमधून केली जात आहे. याच रस्त्यावरून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जात असते. त्यामुळे पालखी काळात जर अशा स्वरूपाचा पाऊस झाला तर फार मोठ्या अडचणींना वारकऱ्यांना सामोरे जावे लागण्याची शक्यता नाकारता येत नाही.